नागपूरचा संकल्प आणि महाराष्ट्राचा भविष्यवेध. देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे महाराष्ट्राच्या आधुनिक राजकीय इतिहासातील एक असे पर्व आहे, ज्यांनी केवळ वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी राज्याचे नेतृत्व केले नाही, तर गेल्या एका दशकात राज्याच्या सत्ताकारणाची दिशा निश्चित केली आहे. त्यांच्या जीवनाचा आणि राजकारणाचा प्रवास पाहिल्यास तो एखाद्या भव्य महानाट्यापेक्षा कमी नाही, ज्यात तीव्र वैचारिक निष्ठा, प्रशासकीय क्षमता आणि अत्यंत गुंतागुंतीच्या राजकीय चक्रव्यूहांना भेदण्याचे चातुर्य यांचा समन्वय आढळतो. पारंपरिक राजकीय वारसा असूनही त्यांनी आपली ओळख एका स्वच्छ आणि विकास पुरुष म्हणून निर्माण केली आहे, ज्यांचे मूळ त्यांच्या बालपण, शिक्षण आणि राष्ट्रीय विचारधारेच्या बैठकीत दडलेले आहे. हा अहवाल एखाद्या चित्रपटाच्या पटकथेप्रमाणे फडणवीस यांच्या जीवनातील संघर्ष, त्यांची धोरणे, संकटकाळात त्यांनी मार्ग काढलेले आणि न सांगितलेले किस्से आणि त्यांच्या कुटुंबाच्या आधारे चित्रण करतो. देवेंद्र फडणवीस यांचा वैयक्तिक आणि राजकीय प्रवास नागपूरच्या भूमीतून सुरू होतो, जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची वैचारिक राजधानी म्हणून ओळखली जाते. त्यांच्यावर झालेले प्रारंभिक संस्कार, कुटुंबाचा राजकीय वारसा आणि तारुण्यातील वैयक्तिक आघात या सर्वांनी त्यांच्या भविष्यातील नेतृत्व क्षमतेचा पाया रचला. फडणवीस यांचा जन्म एका मध्यमवर्गीय पण उच्च वैचारिक मूल्यांना महत्त्व देणाऱ्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील गंगाधरराव फडणवीस हे स्वतः महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. वडिलांच्या या सार्वजनिक भूमिकेमुळे तरुण देवेंद्र यांना अगदी लहानपणापासूनच प्रशासकीय कामकाज आणि सार्वजनिक जबाबदारीचे स्वरूप जवळून पाहता आले. कुटुंबाची बांधिलकी ही केवळ राजकारणापुरती मर्यादित नव्हती, तर ती राष्ट्रीय आणि सामाजिक सेवेच्या मूल्यांशी जोडलेली होती. या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे राजकारण हे केवळ सत्ता मिळवण्याचे माध्यम नसून सामाजिक आणि आर्थिक बदल घडवून आणण्याचे साधन आहे, या मूल्यांवर त्यांचा दृढ विश्वास होता. नागपूरच्या वैचारिक वातावरणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार होणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आत्मसात करायची असलेली शिस्त आणि समर्पण त्यांनी लहानपणापासूनच अंगीकारले होते. फडणवीस यांच्या बालपणीचे त्यांच्या वैचारिक निष्ठेची पहिली आणि महत्त्वाकांक्षी साक्ष मिळते. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये देशात आणीबाणी लागू झाली तेव्हा त्यांचे वडील गंगाधरराव फडणवीस यांना तत्कालीन सरकारच्या विरोधात आवाज उठवल्यामुळे तुरुंगवास भोगावा लागला. वडिलांच्या या राजकीय सक्रियतेचा आणि संघर्षाचा त्यांच्या बालमनावर खूप खोलवर परिणाम झाला. या घटनेने त्यांच्या मनात राजकीय अस्थिरतेबद्दलची जाणीव आणि विचारधारेप्रती अटळ निष्ठा रुजवली. या वैयक्तिक संघर्षातून एक महत्त्वपूर्ण आणि त्यांच्या विचारांची दृढता दर्शवणारा किस्सा समोर येतो.
ज्या पंतप्रधानांनी त्यांच्या वडिलांना तुरुंगात टाकले होते, त्यांच्या नावाचे इंदिरा कॉन्व्हेंट त्यांनी नाकारले आणि सरस्वती विद्यालयामध्ये आपले शिक्षण सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय केवळ एका लहान मुलाचा शैक्षणिक बदल नव्हता, तर तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या दडपशाहीविरोधात आणि भाजप आर एस एस विचारधारेप्रती असलेल्या त्यांच्या अविचल निष्ठेचा हा पहिला जाहीर पुरावा होता. हा निर्णय स्पष्ट करतो की त्यांचा राजकीय प्रवास केवळ संधीसाधूपणे नाही, तर वैचारिक बांधिलकीतून सुरू झाला. विचारांना महत्त्व देणारा हा दृढनिश्चय त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीत, विशेषतः संघटनेतील त्यांच्या जलद प्रगतीसाठी आणि स्वच्छ राजकीय प्रतिमेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. तारुण्याच्या उंबरठ्यावर असताना वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठा आघात झाला. त्यांनी आपले वडील गंगाधरराव यांना गमावले. हा वैयक्तिक नुकसान एका महत्त्वाकांक्षी तरुणाच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणारा ठरला. पितृछताखाली झालेला हा आघात त्याने आपली सार्वजनिक सेवा करण्याची इच्छा अधिक तीव्र करण्यासाठी वापरला. वडिलांनी सुरू केलेला समाजसेवेचा आणि राष्ट्रीय विचारधारेचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा हा संकल्प या घटनेमुळे अधिक दृढ झाला. या संकल्पपूर्तीसाठी त्यांनी औपचारिकपणे राजकीय वाटचाल सुरू केली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ए बी व्ही पीमध्ये प्रवेश केला. ए बी व्ही पीमधील त्यांची सक्रियता ही त्यांच्या भावी राजकीय कारकिर्दीची वैचारिक आणि संघटनात्मक प्रशिक्षण शिबिरे ठरली. फडणवीस यांच्या शैक्षणिक पार्श्वभूमीकडे पाहिल्यास लक्षात येते की त्यांचा प्रवास केवळ राजकीय होता असे नाही, तर ते भविष्यातील जटिल प्रशासकीय भूमिकांसाठी स्वतःला जाणीवपूर्वक तयार करत होते. त्यांनी नागपुरातील सरस्वती विद्यालयात प्राथमिक शिक्षण पूर्ण केले आणि नंतर धरमपेठ ज्युनियर कॉलेजमधून शिक्षण घेतले. त्यांनी नागपूर विद्यापीठाच्या गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केली. परंतु त्यांची खरी प्रशासकीय क्षमता त्यांनी मिळवलेल्या उच्च शिक्षणातून सिद्ध होते. त्यांनी व्यवसाय व्यवस्थापनाच्या बिझनेस मॅनेजमेंटमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन ही पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी बर्लिनमधील D S C German Foundation for International डेव्हलपमेंटमधून प्रकल्प व्यवस्थापनेचा म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंटचा डिप्लोमा पूर्ण केला. या बहुआयामी शिक्षणामुळे ते पारंपरिक राजकारण्यांपेक्षा वेगळे ठरले. कायद्याचे ज्ञान त्यांना धोरण तयार करताना कायदेशीर भान देते, तर व्यवस्थापन आणि प्रकल्प व्यवस्थापनातील आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षण त्यांना जटिल शासनाप्रती आणि वित्तीय व्यवस्थापन अत्यंत कार्यक्षमतेने हाताळण्यासाठी सज्ज करते. हे शिक्षण केवळ राजकीय कौशल्य नसून प्रशासकीय दूरदृष्टी आणि अंमलबजावणीची क्षमता दर्शवते. या क्षमतेचा उपयोग त्यांना भविष्यात महाराष्ट्रातील महत्त्वाकांक्षी मेगा प्रोजेक्ट, उदाहरणार्थ समृद्धी महामार्गाची आखणी आणि अंमलबजावणी विक्रमी वेळेत करण्यासाठी झाला, हे स्पष्ट करते की त्यांचा पाया प्रशासक राजकारणी असाच आहे.
भाग दुसरा, महापौर ते प्रदेशाध्यक्ष. देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास अतिशय जलद पण संघटनात्मक शिस्त पाळणारा राहिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ते राज्याच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचण्यास त्यांच्या प्रशासकीय कौशल्याने आणि पक्षाप्रती असलेल्या निष्ठेने महत्त्वाची भूमिका बजावली. संघटनात्मक कार्यात सक्रिय असतानाच फडणवीस यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नागपूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून आपल्या निवडणूक कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी रामनगर वॉर्डचे प्रतिनिधित्व केले आणि सलग दोन वेळा नगरसेवक म्हणून कार्य केले. या काळात त्यांची कार्यक्षमता आणि लोकप्रियता इतकी वाढली की एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये वयाच्या अवघ्या सत्तावीसाव्या वर्षी ते नागपूरचे महापौर बनले. या विक्रमामुळे ते भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात तरुण महापौर ठरले आणि नागपूरचे सर्वात तरुण महापौर बनण्याचा मान त्यांना मिळाला. त्यांनी दोन वेळा महापौर म्हणून काम पाहिले आणि ते मेयर इन काउन्सिल पदावर पुन्हा निवडून आलेले एकमेव व्यक्ती ठरले. महापौर म्हणून त्यांनी नागपूर शहराच्या कारभारात महत्त्वपूर्ण बदल घडवले. त्यांच्या प्रशासकीय कार्याची चुणूक विशेषतः गुंतागुंतीच्या कायदेशीर बाबींमध्ये दिसून येते. विदर्भातील नाझूल जमिनीच्या नूतनीकरणासंदर्भात अनेक वादग्रस्त आणि क्लिष्ट प्रश्न होते. आमदार झाल्यानंतरही फडणवीस यांनी या प्रश्नांवर कठोर संघर्ष केला, ज्यामुळे सरकारने नूतनीकरण, वारसा हक्क आणि भाडेपट्ट्याच्या हस्तांतरासंबंधीचे नियम बदलले. त्यांनी या विषयावर माहितीपर पुस्तिका प्रकाशित केल्या, ज्यामुळे सामान्य नागरिकांना कायदेशीर प्रक्रियेची माहिती मिळाली. यामुळे हे सिद्ध होते की त्यांचा दृष्टिकोन केवळ निर्णय घेण्यापुरता मर्यादित नाही, तर नागरिकांना प्रशासकीय प्रक्रिया समजावून सांगून पारदर्शकता आणण्यावर त्यांचा भर होता. ही जनता प्रथम आणि नागरिकाभिमुख प्रशासनाची सुरुवात त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कामातूनच झाली. नागपूरच्या प्रशासकीय भूमिकेत यश मिळवल्यानंतर फडणवीस यांनी राजकीय पातळीवर राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे नव्याण्णवपासून ते महाराष्ट्राच्या विधानसभेवर सलग पाच वेळा निवडून आले. सुरुवातीला नागपूर पश्चिम आणि नंतर नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून विधिमंडळात त्यांनी एक अभ्यासू आणि प्रभावी सदस्य म्हणून आपली ओळख निर्माण केली. संघटनात्मक पातळीवर त्यांची प्रगती अत्यंत शिस्तबद्ध आणि कार्यक्षमतेवर आधारित होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये वॉर्ड संयोजक, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर शहर अध्यक्ष, तसेच दोन हजार एकमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि दोन हजार तेरामध्ये भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष. या प्रगतीने सिद्ध होते की पारंपरिक राजकीय पार्श्वभूमी नसतानाही त्यांनी केवळ संघटनात्मक निष्ठा आणि कार्यक्षमतेच्या जोरावर प्रदेशाध्यक्ष पदासारखे महत्त्वाचे स्थान मिळवले. हा प्रवास भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा त्यांच्यावर असलेला प्रचंड विश्वास दर्शवतो. भाजप संघटनेतील मेरिटोक्रसी म्हणजे गुणवत्तेला प्राधान्य देण्याच्या धोरणामुळे अत्यंत कमी वयात त्यांना दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद मिळवण्याची संधी मिळाली. फडणवीस यांचे संघटनात्मक कार्य केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी पक्षाच्या वतीने केरळचे प्रभारी म्हणून काम पाहिले आहे. तसेच बिहारचे दोन हजार वीस आणि गोवा दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये प्रभारी म्हणून महत्त्वाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा या काळात ते भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष होते आणि अलीकडे ते भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीचे सदस्य बनले आहे. हे व्यापक अनुभव आणि राष्ट्रीय स्तरावरील जबाबदाऱ्या त्यांच्या बहुआयामी नेतृत्वाचे प्रतीक आहे. भाग तिसरा, विकासाचा महामार्ग. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या युगाची सुरुवात केली. वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री बनले. ते शरद पवारांनंतरचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले. त्यांचा पहिला कार्यकाळ दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस केवळ स्थिर प्रशासनासाठीच नाही, तर पायाभूत सुविधांच्या क्रांतीसाठी सुद्धा ओळखला जातो. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. सुरुवातीला भारतीय जनता पक्षाने अल्पमतात असताना सरकार स्थापन केले, ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बाहेरून पाठिंबा दिला. नंतर शिवसेना विरोधी पक्षात असतानाही लवकरच ती सरकारमध्ये सामील झाली आणि फडणवीस सरकारला बहुमत मिळाले. फडणवीस हे राजकारण हे सामाजिक आर्थिक बदलासाठी एक साधन आहे या तत्वावर ठाम विश्वास ठेवतात. त्यांच्या कामाचा मूलमंत्र जनता प्रथम हा आहे, ज्यामुळे ते अविरत आणि अथकपणे काम करण्याची क्षमता ठेवतात. त्यांच्या या कार्यक्षमतेमुळे त्यांनी आपला पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. वसंतराव नाईक यांच्यानंतर महाराष्ट्रात पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री राहिलेले ते दुसरे व्यक्ती ठरले. या स्थिर प्रशासनामुळे राज्याला धोरणात्मक निर्णय घेण्यात मोठी मदत झाली. फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळातील सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे सातशे एक किलोमीटर लांबीचा हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. हा केवळ एक रस्ता नसून तो महाराष्ट्राच्या समृद्धीचा कॉरिडॉर आहे, जो मुंबई आणि नागपूर दरम्यान प्रवासाचा अंतर केवळ आठ तासांवर आणतो. या महामार्गाची अंमलबजावणी फडणवीस यांच्या प्रशासकीय दूरदृष्टीने आणि बर्लिनमध्ये मिळवलेल्या प्रकल्प व्यवस्थापनाच्या शिक्षणाचा प्रत्यक्ष उपयोग दर्शवतो. कोणत्याही मोठ्या पायाभूत प्रकल्पांसाठी दोन प्रमुख अडथळे असतात, भूसंपादन आणि अंमलबजावणीचा वेग. फडणवीस सरकारने या दोन्हीवर अत्यंत प्रभावीपणे मात केली. भूसंपादन हे भारतातील अनेक प्रकल्पांसाठी सर्वात मोठे आव्हान असते. मात्र फडणवीस यांच्या सरकारने केवळ एका वर्षात या महामार्गासाठी आवश्यक असलेली ऐंशी टक्के जमीन संपादित केली. हे अभूतपूर्व यश उचित मोबदला आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधल्यामुळे शक्य झाले. सरकारने शेतकऱ्यांना भूसंपादनासाठी पाच हजार दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचे भरीव आणि योग्य नुकसान भरपाई दिली. अशा मोठ्या प्रकल्पासाठी विक्रमी वेळेत जमीन संपादन करणे हे त्यांच्या प्रशासकीय कौशल्याचे आणि धोरणात्मक निर्धाराचे प्रतीक आहे.
समृद्धी महामार्ग केवळ वेगासाठी नाही, तर आधुनिक स्मार्ट रोडची वैशिष्ट्ये असलेला अभियांत्रिकीचा चमत्कार आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रकल्पात विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. वन्यजीवांसाठी या महामार्गावर तब्बल शंभर स्ट्रक्चर उभारले गेलेले आहेत, ज्यात आठ ओव्हरपास आणि ब्याण्णव अंडरपासांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त यात सात बोगदे म्हणजेच टनेल आहेत. त्यापैकी इगतपुरीतील सात पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा बोगदा हा देशातील सर्वात रुंद बोगदा आहे. शहरांना बंदरांमार्फत जोडण्याचे धोरण समृद्धी महामार्ग जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीशी जोडलेला आहे आणि लवकरच पालघरमध्ये विकसित होत असलेल्या वधवान बंदराशी जोडला जाईल, ज्यामुळे चोवीस जिल्ह्यांना विकासाची कनेक्टिव्हिटी मिळेल. याशिवाय जलयुक्त शिवार अभियान समृद्ध महामार्गाव्यतिरिक्त फडणवीस सरकारने ग्रामीण महाराष्ट्रातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार अभियान राबवले, ज्यामुळे जलसंधारण आणि शेतीत सुधारणा झाली. कृषी क्षेत्रातील परिवर्तन त्यांनी दिलेला इतका भर महत्त्वाचा होता की दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना नीती आयोगाच्या मुख्यमंत्र्यांच्या कृषी परिवर्तन उच्चाधिकार समितीचे अध्यक्षपद थेट देण्यात आले. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने आर्थिक प्रगतीचा उच्चांक गाठला. महाराष्ट्र हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य असूनही ते सर्वाधिक औद्योगिक उत्पादन करणारे राज्य बनले, जे देशाच्या एकूण औद्योगिक उत्पादनापेक्षा जवळजवळ पंचवीस टक्के म्हणजेच एक चतुर्थांश उत्पादन करते. फडणवीस यांनी महाराष्ट्राला जागतिक स्तरावरती नेले. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांनी जागतिक आर्थिक मंच दावोस येथे, इनोव्हार्मेट जर्मनी येथे, इस्रायल, चीन, अमेरिका, जपान, रशिया आणि स्वीडन यासारख्या प्रमुख देशांना भेट देऊन महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी प्रयत्न केले. या आंतरराष्ट्रीय प्रवासाने त्यांची जागतिक स्तरावर शासनाच्या जटिल प्रश्नांवर निर्णय घेण्याची तयारी आणि क्षमता अधोरेखित करते. भाग चार, चक्रव्यूहाचे राजकारण, संकटातील धोरण आणि अलिखित अध्याय. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात नाट्यमय आणि विश्लेषणात्मक भाग म्हणजे दोन हजार नऊ नंतर महाराष्ट्रात झालेले राजकीय भूकंपाचे अत्यंत चातुर्याने केलेले व्यवस्थापन. संकटात सापडलेल्या विरोधकांच्या चक्रव्यूहातून मार्ग काढण्याची त्यांची क्षमता हे त्यांची सर्वात मोठी राजकीय ओळख बनली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजप युती तुटली. ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरली. या राजकीय अस्थिरतेच्या काळात तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी फडणवीस यांनी अत्यंत नाट्यमयरित्या दुसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, ज्यात अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. हा शपथविधी अत्यंत कमी कालावधीसाठी म्हणजेच फक्त पाच दिवस टिकला. या पहाटेच्या सरकार मागील राजकीय सूत्रे, उच्च न्यायालयातून मिळालेले तात्काळ निर्देश आणि भाजप नेतृत्वाने घेतलेली माघार हे सर्व अत्यंत गोपनीयपणे हाताळले गेले होते. या घटनेला अनेकजण फडणवीस यांच्या कारकिर्दीतील तात्पुरता पराभव मानत असले तरी राजकीय विश्लेषणात याला केंद्रीय नेतृत्वाप्रती असलेली त्यांची निष्ठा आणि पक्षादेशापुढे झुकण्याची तयारी म्हणून पाहिले जाते. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी राजीनामा दिला. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मनातील भावना आणि पक्षप्रतीचा त्यांचा धर्म दर्शवणारा एक प्रभावी शेर लागू होतो. सत्ता आली सत्ता गेली नियतीचा खेळ होता. सत्ता आली सत्ता गेली नियतीचा खेळ होता, पण पक्षाच्या आदेशापुढे झुकणे हाच सच्चा राजधर्म होता. दुसरे सरकार कोसळल्यानंतर भाजपने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारविरोधात मुख्य विरोधी पक्ष म्हणून काम केले. देवेंद्र फडणवीस यांनी एक डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस या काळात विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिले. त्यांचा विरोधी पक्षनेत्याचा कार्यकाळ अत्यंत प्रभावी आणि आक्रमक होता. त्यांनी कोरोना महामारी व्यवस्थापन, आर्थिक स्थिती आणि विकास प्रकल्पांवरील निष्क्रियता यांसारख्या विविध महा मुद्द्यांवर महाविकास आघाडी सरकारला सातत्याने धारेवर धरले. विधानसभेत केलेल्या त्यांच्या अभ्यासू भाषणामुळे विरोधी पक्षनेतेपदाच्या भूमिकेला महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी प्रतिष्ठा मिळाली. त्यांचे मुद्दे ठोस तथ्यांवर आधारित असत, ज्यामुळे सरकारला उत्तर देणे भाग पडायचे. सभागृहात एखाद्या महत्त्वाच्या विधेयकावर बोलताना सरकारच्या अपयशावर बोट ठेवत आणि विरोधक म्हणून त्यांची भूमिका स्पष्ट करताना त्यांनी अनेकदा काव्यात्मक आणि धारदार शेर वापरले. जसे की विरोधातील त्यांच्या भूमिकेचे वर्णन करताना ते म्हणायचे, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती. हा शेर त्यांनी दुटप्पी धोरणावर अत्यंत मार्मिक टीका करणारा होता. दोन हजार बावीसचा मास्टर स्ट्रोक आणि धोरणात्मक त्याग. जून दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रात मोठे राजकीय संकट उभे राहिले, ज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या आमदारांनी बंड केले. या संपूर्ण राजकीय घडामोडीचे मुख्य सूत्रधार देवेंद्र फडणवीस हेच होते. महाराष्ट्र मविआ सरकार कोसळल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांनी सरकार स्थापनेचा दावा केला. या घटनेतील सर्वात नाट्यमय आणि धोरणात्मक निर्णय म्हणजे फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणे. सुरुवातीला त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले की भाजप हा बहुमत असलेला पक्ष असूनही तो सरकारमध्ये सहभागी न होता एकनाथ शिंदे यांच्या सरकारला बाहेरून पाठिंबा देईल. मात्र भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या विनंतीवरून आणि केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशावरून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले.
एका माजी मुख्यमंत्र्याने तत्काळ उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणे हे भारतीय राजकारणात अत्यंत दुर्मिळ उदाहरण आहे. हा निर्णय वैयक्तिक राजकीय महत्त्वाकांक्षेपेक्षा संघटनेच्या आदेशाला आणि राजकीय स्थैर्याला दिलेले सर्वोच्च प्राधान्य दर्शवतो. महाविकास आघाडी सरकारला हटवणे आणि भाजप शिंदे गटाच्या युतीला स्थैर्य देणे हे संघटनेचे प्राथमिक लक्ष होते. फडणवीस यांच्यासारख्या अनुभवी आणि कार्यक्षम नेत्याने उपमुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळल्यामुळे नव्याने स्थापन झालेल्या शिंदे सरकारला प्रशासकीय स्थैर्य आणि राजकीय विश्वासार्हता मिळाली. हा संस्थेसाठी केलेला त्याग होता, ज्यामुळे त्यांची प्रतिमा एका निष्ठावान आणि धोरणात्मक रणनीतिकार म्हणून अधिक दृढ झाली. लोकांना हे पटवून देण्यात यश आले की ते केवळ पदासाठी राजकारण करत नाहीत, तर मोठ्या राजकीय उद्दिष्टांसाठी वैयक्तिक पदे बाजूला ठेवण्यास तयार आहेत. जटिल राजकीय परिस्थिती हाताळण्याच्या त्यांच्या क्षमतेवर बोलताना फडणवीस यांनी स्वतःची तुलना महाभारतातील अभिमन्यूशी केली. मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह तोडता येते. हे विधान केवळ आत्मविश्वास दर्शवत नाही, तर महाराष्ट्राच्या गुंतागुंतीच्या युती प्रतियुती राजकारणाचे अचूक आकलन करून विजय मिळवण्याची त्यांची क्षमता सिद्ध करते. विशेषतः दोन हजार एकोणीसमध्ये तात्पुरता फटका बसल्यानंतर विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी आपले स्थान टिकवून ठेवले आणि दोन हजार बावीसमध्ये पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी अत्यंत प्रभावी रणनीती आखली. त्याची राजकीय बुद्धिमत्ता, केंद्रीय नेतृत्वाचा पाठिंबा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ नेता म्हणून असलेली त्यांची प्रतिमा या सर्वांच्या बळावर त्यांनी राजकारणातील सर्वात मोठे अडथळे पार केले. आज वयाच्या चोपन्नाव्या वर्षी त्यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली आहेत, ज्यामुळे ते महाराष्ट्रातील काही मोजक्या तीन वेळाच्या मुख्यमंत्र्यांच्या पंक्तीत सामील झालेले आहेत. भाग पाच, घर, मानवता आणि नेतृत्वाचा भविष्यवेध. उच्च राजकीय पदावर कार्यरत असलेल्या व्यक्तीच्या जीवनातील कौटुंबिक आधार आणि वैयक्तिक प्रेरणा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. देवेंद्र फडणवीस यांच्या कुटुंबाने त्यांच्या राजकीय प्रवासाला मोठा आधार दिला, तर त्यांची वैयक्तिक जीवनशैली त्यांची मानवीय बाजू दर्शवते. देवेंद्र फडणवीस यांचे दोन हजार पाचमध्ये अमृता रणदिवे म्हणजेच फडणवीस यांच्याशी लग्न झाले. अमृता फडणवीस यांची ओळख केवळ राजकीय नेत्याची पत्नी एवढी मर्यादित नाही, तर त्यांनी स्वतःचे व्यावसायिक आणि कलात्मक यश आहे. अमृता फडणवीस या उच्च शिक्षित असून त्यांनी एम बी ए आणि टॅक्सेशन लॉचा अभ्यास केलेला आहे. त्यांनी दोन हजार तीनमध्ये ॲक्सिस बँकेत कार्यकारी रोखपाल म्हणजेच एक्झिक्युटिव्ह कॅशियर म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली आणि गेली सतरा वर्षापासून त्या बँकेत कार्यरत आहेत. सध्या त्या व्हाईस प्रेसिडेंट ट्रान्झॅक्शन बँकिंग विभागात काम करतात. बँकिंग क्षेत्रातील त्यांचे उच्च पद त्यांचे व्यावसायिक कौशल्य दर्शवते.
त्या प्रशिक्षित शास्त्रीय संगीत गायिका आहेत आणि त्यांनी जय गंगाजलसह अनेक व्यावसायिक आणि सामाजिक चित्रपटांसाठी पार्श्वगायन केले आहे. सामाजिक क्षेत्रातही त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. दोन हजार सतरामध्ये त्यांनी मुंबईत ॲसिड हल्ल्यातील पीडितांसाठी एका फॅशन शोचे आयोजन केले होते, ज्यातून सामाजिक प्रश्नांबद्दलची त्यांची संवेदनशीलता दिसून येते. अमृता फडणवीस त्यांचे व्यावसायिक यश आणि सामाजिक सक्रियता फडणवीसांच्या कुटुंबाला एक आधुनिक, शिकलेली आणि परंपरा तसेच प्रगती यांचा उत्तम मेळ साधणारी प्रतिमा देते. ही प्रतिमा महाराष्ट्रातील शहरी, उच्चशिक्षित आणि तरुण मतदारांना अधिक आकर्षित करणारी ठरते. फडणवीस दाम्पत्याला दिविजा नावाची एक कन्या आहे. राजकीय जीवनातील व्यस्तता आणि तणावामध्ये कौटुंबिक जीवन आणि साधेपणा टिकवून ठेवणे हे त्यांचे मानवीय पैलू दर्शवतात. पत्नी अमृता फडणवीस यांनी कन्या दिविजाच्या निरोगी जीवनशैलीतील बदलांमुळे प्रेरित होऊन स्वतःच्या आहारात आणि दिनक्रमात बदल केले. त्या प्रामुख्याने इंटरमिटंट फास्टिंग करतात, ज्यात त्या दिवसातून दोन संतुलित आहार घेतात. यामध्ये पंतप्रधान मोदींनी हायलाईट केलेला मोरिंगा सूपचा समावेश असतो. गाण्यासाठी त्या दालचिनी, लवंग, वेलची आणि आले यांचा पारंपरिक काढा घेतात. उच्च राजकीय पदावर असूनही त्यांच्या घरात साधेपणा आणि भारतीय परंपरा जपली जाते. रविवारी जेवणामध्ये बहुता बहुतेकदा हिरव्या भाज्या आणि कढी किंवा आमटीसोबत भाकरीचा समावेश असतो, जे तूप किंवा ऑलिव्ह ऑइलमध्ये बनवले जाते. कन्या दिविजा ही तिच्या स्टायलिश सार्वजनिक उपस्थितीसाठी ओळखली जाते, जिथे ती वेस्टर्न आणि पारंपरिक वेशभूषेचा उत्तम मेळ साधताना दिसते. राजकारणातील अनेक आव्हाने आणि दीर्घकालीन तणावानंतरही कुटुंबासोबतचे हे साधे आणि संतुलित जीवन त्यांना पुढील राजकीय संघर्षासाठी ऊर्जा आणि मानसिक आधार देणारे ठरते. देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्री म्हणून तिसरा कार्यकाळ सांभाळत आहेत. त्यांची गणना महाराष्ट्रातील काही सर्वात महत्त्वाचे आणि दीर्घकाळ कार्यरत असलेल्या नेत्यांमध्ये केली जाते. महाराष्ट्रात अनेकदा गदारोळाने भरलेल्या राजकीय वातावरणातही फडणवीस यांनी आपली स्वच्छ राजकारणी, क्लीन लीडर ही प्रतिमा कायम राखली आहे. त्यांच्यावर कोणतेही गंभीर आरोप नसणे हे प्रशासकीय पारदर्शकता आणि उच्च नैतिक मूल्यांचे पालन केल्याचे द्योतक आहे. त्यांच्या नेतृत्वाला भाजपचे केंद्रीय नेतृत्व आणि आर एस एसचा भक्कम वैचारिक पाठिंबा आहे. विकास केंद्रित अजेंडा, मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पाची अंमलबजावणी आणि अभूतपूर्व राजकीय चातुर्य या गुणाच्या बळावर ते महाराष्ट्राच्या राजकारणात टॉवरिंग फिगर म्हणून स्थिरावले आहेत. भविष्यात ते वसंतराव नाईक यांच्यानंतर दीर्घकाळ राज्यावर छाप सोडणाऱ्या नेत्यांच्या पंक्तीत बसतील, अशी राजकीय विश्लेषकांचा कयास आहे.
देवेंद्र फडणवीसांचा प्रवास हा वैचारिक निष्ठेचा, प्रशासकीय कार्यक्षमतेचा आणि अपार संघटन कौशल्याचा उत्कृष्ट मिलाप आहे. आणीबाणीत वडिलांच्या तुरुंगापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास, महापौर म्हणून मिळवलेले त्यांचे प्रशासकीय यश आणि मुख्यमंत्री म्हणून विकासाचे महामार्ग निर्माण करण्याची त्यांची क्षमता या सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाला एक वेगळीच उंची दिलेली आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे संकटातून मार्ग काढण्याची त्यांची क्षमता, जी त्यांनी आधुनिक अभिमन्यू म्हणून स्वतःच्या वर्णनातून सिद्ध केलेली आहे. वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपेक्षा संघटनेच्या आदेशाला प्राधान्य देत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याचा त्यांचा निर्णय हे लोकांना हाताळण्याचे आणि राजकीय स्थैर्य राखण्याचे धोरणात्मक पाऊल होते. त्यांचे स्वच्छ प्रशासन, विकास केंद्रित दृष्टी आणि कुटुंबाचा भक्कम आधार त्यांना पुढील काळात महाराष्ट्राचे ध्येय निश्चित करणारे संकल्प पुरुष म्हणून प्रस्थापित करतात. जो विकासपथावरती चालतो संकल्प तयाचा अटळ असतो. जो विकासपथावरती चालतो संकल्प तयाचा अटळ असतो. महाराष्ट्राचे नशीब घडवणारा इतिहास असाच घडवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.